बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एकाच वेळी तब्बल साठ पखवाजांचा नाद कडाडला आणि श्रीदेव कुडाळेश्वर मंदिरात भजन स्पर्धेच्या उद्घाटनासाठी जमलेले रसिक स्तब्ध झाले. ही किमया केली ती पखवाज क्षेत्रातले सुप्रसिद्ध पखवाजवादक आनंद मोर्ये आणि त्यांच्या शिष्यांनी. हे वादन एवढं खिळवून ठेवणारं होतं की अवघ्या काही मिनिटांसाठी आलेले शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत थांबले आणि नंतर त्यांनी याची कबुलीसुद्धा दिली. श्रीदेव कुडाळेश्वर उत्सव मंडळ यांच्यामार्फत दरवर्षी नवरात्रोत्सवात कैलासवासी ॲडव्होकेट अभय देसाई स्मृती सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा या भजन स्पर्धेचं पन्नासावं वर्ष आहे. त्यामुळे यंदाची भजन स्पर्धा आणि स्पर्धेचा उद्घाटन सोहळा काहीसा आगळा वेगळा होईल याकडे मंडळानं लक्ष दिलंय. त्याचाच एक भाग म्हणून भजन स्पर्धेचं पन्नासावं वर्ष असल्यानं पन्नास पखवाज वादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि याची जबाबदारी गुरुमाऊली आनंद मोर्ये आणि त्यांच्या शिष्यांवर सोपवण्यात आली. पण पन्नास सोडाच, जिल्हाभरातून विविध वयोगटातले तब्बल साठ पखवाजवादक मंदिरात एकत्र आले. अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं पुंडलिक वरदाचा गजर झाला आणि संपूर्ण आसमंत पखवाजाच्या आवाजानं निनादून गेला.
नाथ तू ज्ञान रामदासुपात्र तया आठविता महापुण्यरा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्रीदेव कुडाळेश्वर महाराज की जय. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय राम Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari. Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari. Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari. Jai Ram Krishna Hari. Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari. Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai
या पखवाज वादनानं अवघा श्रोतृवृंद मंत्रमुग्ध होऊन गेला. आनंद मोरे यांनी वादन करण्याची संधी दिल्याबद्दल कुडाळेश्वर उत्सव मंडळाचे आभार मानले आणि ही सारी श्रीदेव कुडाळेश्वराची कृपा असल्याचं नम्रपणे सांगितलं.
समाधान आहे. ही आपण म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मानवी जन्मामध्ये येऊन अशी भगवंताची सेवा करायला मिळणं हे भयंकर कठीण आहे. आणि त्यात करून या कुडाळेश्वरच्या स्पर्धेला, भजन स्पर्धेला, म्हणजे ज्या स्पर्धेमध्ये आमच्यासारखे असे असंख्य कलाकार घडले, अशा वेळी अशा महा कुडाळेश्वर महाराजांच्या इथे प्रासादामध्ये आम्हाला ब्रह्मनाद करण्याची म्हणजे नाद ब्रह्म पखवाज वाजवण्याची संधी दिली, मला दिली, आमच्या विद्यार्थ्यांनी वर्गाला दिली. त्याबद्दल कुडाळेश्वर मित्र मंडळ आणि कुडाळेश्वर महाराजांचे सरस्वती माता, आपली दुर्गादेवी या सर्वांचे आपण भजन रसिक सर्व श्रोत्यांचे मनापासून आभार मानतो. आणि एक या सभागृहामध्ये मी इतर बरीच वर्ष कीर्तन महोत्सव वाजवलेला असल्यामुळे इथे जो वाजवण्याची जी मजा असते ती अतिशय आनंद होतो वाजवताना. भगवंत आपल्याकडून वाजवून घेतो अशी मनापासूनची इच्छा असल्यामुळे आम्ही ज्यावेळी फोन आला कार्यक्रम करूया म्हणून, त्यावेळी आम्ही लगेच तयार झालो की आपलं मंदिर आहे, आपल्या मंदिरात आपली सेवा होईल भगवंताची आणि त्याच्याबरोबर बाकीच्यांची सर्व विद्यार्थ्यांची होईल, यासाठी बरं वाटलं आणि खूप समाधान वाटलं.
आता पन्नास वर्ष होती या मंदिराच्या भजन स्पर्धेला मंदिरामध्ये, तर जवळपास मुलांना सांगितलं आता तुम्ही या म्हणून सगळे, तर जिल्ह्यातून बऱ्याच ठिकाणून सावंतवाडी, ओटवणे असेल, इकडे कणकवली असेल, आमचं आंदुर्ला असेल, कोचरा असेल, सगळ्या भागातून साळगाव, झाराप वगैरे अशा सगळ्या ठिकाणून जे विद्यार्थी येतात ते जवळपास आता साठच्या वरती संख्या आहे. एवढ्यानी सगळ्यांनी आपापला पखवाज घेऊन इथे येऊन भगवंताची, कुडाळेश्वर महाराजांची सेवा केलेली आहे.
शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत हे राजकारणी असले तरी ते एक उत्तम रसिक आहेत याचा देखील प्रत्यय या निमित्तानं आला. खरं तर त्यांना उद्घाटन करून लगेच निघायचं होतं, पण या पखवाज वादनानं त्यांच्यावर असं काही गारूड केलं की पूर्ण कार्यक्रम त्यांनी अनुभवला आणि नंतर या सर्व वादकांचं आणि आनंद मोर्ये यांचं कौतुक देखील केलं.
की आमचे गुरुवर्य मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व त्यांचं शिक्षकगण मृदंगाचं वादन आपण ऐकलेलं आहे. मला पण वाटत होतं की असा कार्यक्रम नवरात्रीत घेताना आपल्याला पूर्ण वेळ बसता येत नाही, कारण वाडीवाडीमध्ये नवदुर्गाचे उत्सव चालू आहेत. मला जवळजवळ आता सतरा ते अठरा कार्यक्रमाला या ठिकाणी जायचं आहे, प्रत्येकाला पाच मिनिटात पोहोचतो मग सांगतोय. पण एवढा सुंदर कार्यक्रम जर ठेवायचा असेल तर एक असा कुठलाही कार्यक्रम त्या दिवशी नसताना असा ठेवला तर बरोबर तो संपूर्ण कार्यक्रम बघता येईल. आणि हे कुडाळेश्वर मंडळ जे आहे हे सातत्याने एक कार्य असे कार्यक्रम घेत आहे. मला या ठिकाणी सांगावं वाटतं की आपण सर्व राजकारणात, आमच्यासारखी मंडळी राजकारणामध्ये काम करत असताना आज आध्यात्मिक किंवा चांगल्या विचारचे, चांगल्या संस्कारापासून आपण लांब जाताना आपली मंडळी दिसते. आज सुद्धा या ठिकाणी एवढं चांगलं वातावरण या ठिकाणी या शहरामध्ये कार्यक्रम पाहत असताना जर आपण प्रेक्षकामध्ये बघितल्यानंतर जो वर्ग माझ्या माहितीवर अठरा ते पंचवीस तीस वयोगटातला जो वर्ग आहे तो या ठिकाणी दिसत नाही. आणि ही तर आपली खरी या देशाकडे उद्या अधोगतीकडे जाण्याची लक्षण आहे असं मला वाटतं. पण मोर्ये साहेब, तुम्हाला मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही ह्या सर्व तरुण मुलांना या मृदंगाच्या गोड आवाजामध्ये त्यांना दंग करताय आणि एक संस्कृती या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम तुम्ही करताय. तुम्हाला नक्की कुडाळेश्वर दीर्घायुष्य उत्तम आरोग्य तुम्हाला देईल.
या पखवाज वादनामध्ये जिल्ह्याच्या विविध भागातून गुरुमाऊली आनंद मोर्ये यांचे शिष्य सहभागी झाले होते. श्रीदेव कुडाळेश्वर मंदिरामध्ये उपस्थित भाविक रसिकांनी या पखवाज वादनाला भरभरून दाद दिली नसती तरच नवल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.